फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंचच्या वतीने जागतिक फोटोग्राफर दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत, कॅमेऱ्याचे पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत फोटोग्राफर दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. 1837 रोजी फ्रान्सचे निसेकोर व लुई डग्युरे या दोन बांधवांनी फोटोग्राफीला सुरुवात केली होती. त्यावेळी फ्रान्स सरकारने 19 ऑगस्ट जागतिक फोटोग्राफर दिन म्हणून घोषित केला होता. तेव्हापासून ते आजतागायत 19 ऑगस्ट हा जागतिक फोटोग्राफर दिन म्हणून साजरा केला जातो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवीण शहा हे होते, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुरेंद्र शहा, प्रकाश पाटील, यशवंत चौधरी, अरुण पवार, जयराज आहुजा, भाजपा युवा मोर्चाचे प्रथमेश गांधी, अल्पेश शहा, प्रताप महाले, बाप्पू मोरे, अनिल वाफेकर, उज्ज्वल जाधव यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंचचे अध्यक्ष देवेंद्र पवार यांनी, सूत्रसंचालन श्याम निरगुडे तर आभार प्रदर्शन अजय पवार यांनी केले होते.
आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी जागतिक फोटोग्राफर दिवस हा संपूर्ण जगात फोटोग्राफर दिवस म्हणून मानला जातो. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंच मार्फत धुळे शहरातही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कॅमेरा आणि फोटोग्राफर यांचं एक अतूट नातं आहे. वर्षभर ज्या कॅमेरावर आपण काम करतो, कमवतो, उदरनिर्वाह करतो, एक दिवस असा येतो की आपण त्या कॅमेरा म्हणजे आपलं दैवत आहे, त्या कॅमेराचं पूजन आपल्याकडनं झालं पाहिजे. त्या अनुषंगाने जागतिक फोटोग्राफर दिवसाच्या कार्यक्रमाच्या औचित्य साधत आपण एक ऋण म्हणून कॅमेरा पूजनचं आयोजन करत असतो आणि आज त्यानिमित्ताने कॅमेऱ्याचं पूजनचं आयोजन केलं होतं. त्याला धुळे शहरातील, जिल्ह्यातील संपूर्ण फोटोग्राफर बांधवांनी अनमोल असा प्रतिसाद दिला आणि उत्स्फूर्त असा कार्यक्रम आज साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी फोटोग्राफर विकास मंचचे सर्व पदाधिकारी, आपले यशवंत भाऊ असतील, श्यामभाऊ निरगुडे, हेमंत बाविस्कर, बंडूभाऊ करंगळ, किशोरभाऊ पाटील, भूषणभाऊ, अजय पवार, विजू गिरासे या सर्वांचं असं अनमोल मार्गदर्शन आज आणि सहकार्य आज कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आपल्याला लाभलेला आहे.
शिल्पकारांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
कारण तुमच्यातली ही जी कला आहे ही समाज घडवते. एखादा शिक्षक विद्यार्थी घडवतो, तो विद्यार्थी जर हुशार असेल तर तो समाज घडवतो, तो समाज जर घडवत असेल तर देश पुढे जातो. जसं तुमच्या हातामध्ये, जसं एखाद्या पत्रकाराच्या हातामध्ये लेखणी असते, त्या लेखणीच्या माध्यमातून तो समाज घडवू शकतो. तसं तुमच्यातली ही कलाकृती अत्यंत मौल्यवान आहे आणि तुम्ही सगळे हिरे आहात. ही संस्कृती आपण जोपासलेली आहे. मी बघतोय काका, आपण मी बऱ्याच वर्षापासून तुम्हाला बघतोय, पाटील साहेब बघतोय, सगळी मंडळी बघतोय. तुम्ही ज्या आत्मीयतेने काम करता आहात, खऱ्या अर्थाने तुम्ही धुळे शहराची सेवा करतायत. तुमच्या माध्यमातून याच प्रकारे अशीच यापुढे धुळे शहराची सेवा घडो. कारण तुमच्यातला कॅमेराबद्दल झालेला क्षण हे कुठेतरी एक डोळे उघडण्याचं काम करतं, एक लोकांमध्ये जागृती निर्माण करते. ही जागृती तुमच्या माध्यमातून यापुढे सदैव असू द्यावी ही या प्रसंगी मी प्रार्थना करतो. आणि आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
आजचा दिवस एक फार महत्त्वाचा आहे. मला या लाईनमध्ये 50 वर्ष झालेले आहेत पूर्ण फोटोग्राफीमध्ये आणि माझ्याकडनं कमीत कमी 30 ते 40 पोरं तयार होऊन गेलेले आहेत धुळ्यामध्ये. आज अर्ध्याच्या वर माझे मित्र आहे, माझेच मित्र आहे सगळे,
हा, हे आमचे गुरु आहे,
पुष्कळ लोक आहेत.
फोटोग्राफर घडवण्याची फॅक्टरी आहे त्यांची.
युनिव्हर्सिटी आहे आमची.
मला जास्त बोलता येत नाही, पण काम जास्त करतो मी.
आमचे गुरु होते.
हा, बापू मोरे, बापू साहेब वगैरे.
बस, आलेल्या मित्रांना माझी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
फॅक्टरी बोलल्यानंतर
यावेळी भूषण राजपूत, हेमंत बाविस्कर, भटू करंकाळ, किशोर पाटील, विजय गिरासे, प्रकाश सोनोने, गणेश पवार, विक्की जाधव, शरद जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.